शेतकरी बांधवांनो नमस्कार. आजच पंजाबराव डख साहेब यांनी दिलेल्या अंदाजानुसार राज्यात 20 मे ते 31 मे म्हणजे शेवटचा जो आठवडा आहे, या आठवड्यादरम्यान नदी नाले ओढे भरून वाहतील असा मान्सूनपूर्व अवकाळी पाऊस हा आपल्या राज्यावर पडणार आहे. सर्वदूर नसून दोन दोन दिवस किंवा एक एक दिवस मुक्काम ठोकत अशा पद्धतीचा हा पाऊस पडणार आहे. त्यामुळे आपण आपल्या शेतीची कामे लवकरात लवकर आटपवावी, कारण मान्सूनपूर्व पाऊस असल्यामुळे आपल्या शेतीच्या मशागतीसाठी खूप चांगला आहे, पण हा अवकाळी खूपच जोराचा आहे. त्यामुळे 20 मे ते 31 मे दरम्यान भाग बदलत नदी नाले ओढे भरून वाहतील असा अवकाळी पाऊस त्यांनी सांगितला आहे आणि त्या पद्धतीने पावसाला वेगवेगळ्या भागात आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आगमनसुद्धा झाले आहे. त्यामुळे आपण आपल्या शेतीची कामे लवकरात लवकर आटपवावी. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.